या बातमीचे प्रायोजक आहेत विठ्ठल दाजी पाटील महाविद्यालय, सलगरे. आमच्याकडे B A, B Com, B S C या तीनही विभागात दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी. आमच्या विद्यालयाची खास वैशिष्ट्ये: शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर गुणवत्ता यादीत आमचा नाव लौकिक. स्पर्धा परीक्षा, banking, railway, M P S C, U P S C व इतर स्पर्धा परीक्षेसाठी खास मार्गदर्शन कक्ष, चोवीस तास अभ्यासासाठी ग्रंथालय उपलब्ध. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करून गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्याची आमची परंपरा. राष्ट्रीय, राज्य व विद्यापीठ पातळीवर क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग व योग्य मार्गदर्शन. तेव्हा आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आजच संपर्क साधा. प्रभारी प्राचार्य M S Magdum, mobile number सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याण्णव शहाऐंशी पंच्याऐंशी.
आरोग्यमधील कर्मचाऱ्यांचे नियमित जागेवर समायोजन करा, अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समितीचे सांगलीत निदर्शन. राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमांतर्गत कार्यरत सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांचे नियमित जागेवर समायोजन करा. जोपर्यंत समायोजन होत नाही तोपर्यंत नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व भत्ते लागू करा. ई एस आय सी ग्रॅज्युएटीसह इतर लाभ द्यावेत. मानधनात पंधरा टक्के वाढ करावी आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या लढ्याकडे शासनाने दुर्लक्ष केल्याने मंगळवारपासून काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले. तथापि पूर परिस्थिती असल्याने सध्या आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच लागू झाल्याने पूर परिस्थितीच्या कालावधीसाठी सद्यस्थितीत स्थगिती देत असून पूर परिस्थिती सुरळीत झाल्यावर काम बंद आंदोलन पुन्हा सुरू करणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. यावेळी doctor Vinayak Patil, M A Shaikh, Javed Aga, doctor Sameer Sandhi, doctor Amit Suryavanshi, Jyoti Kamble, Mahesh Nandiwale, Sagar Bhore, Manisha Patil, doctor Pramod Chaudhari, doctor Parshuram Harne उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर विनायक पाटील, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा परिषद सांगली. आम्ही राज्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत एकूण पस्तीस हजार कर्मचारी दोन हजार पाचपासून कार्यरत आहोत. कमीत कमी आज जास्तीत जास्त दहा ते पंधरा वर्षापेक्षा नोकरी केलेले साडेबारा हजार कर्मचारी आहोत. कोविडसारख्या कालावधीमध्ये आम्ही रुग्णसेवा केलेली आहे. घरादाराचा कोणाचा विचार न करता आम्ही प्रत्येक वेळी त्या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. आजही आम्ही तुटपुंज्या मानधनावरच कार्यरत आहोत. आम्हाला कुठलीही मेडिकल फॅसिलिटी उपलब्ध नाही आहे, कुठल्याही प्रकारचा इन्शुरन्स नाही आहे, E S I S facility नाही किंवा ग्रॅज्युएटी फंड नाही. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या सिंपल साध्या आहेत. दहा वर्ष आणि त्याच्यापेक्षा जास्त ज्यांचा कार्यकाल झालेला आहे त्यांना एक वेळचं त्यांना एक वेळचं समायोजन करून घ्यायचं आहे आणि त्यासाठी चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी आपला शासनाने एक निर्णय पारित केलेला आहे की दहा वर्षापेक्षा जे कार्यरत आहेत त्यांना समायोजन करून घ्यावे. गेले सोळा महिने आम्ही याच्यासाठी लढा देत असूनही आजपर्यंत ह्याच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही आहे. मागच्या जुलै दहा आणि अकराला आम्ही दोन दिवस लाक्षणिक संप केला होता, पण त्या याचाही काही झालेलं नाही. त्यामुळं आम्ही कालपासून काम बंद आंदोलन, जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपामध्ये समायोजन आणि समान काम समान वेतन ज्यांच्यावर समायोजन होणार त्यांना मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हा संप चालूच ठेवणार होतो. पण सांगली जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्ती पूर परिस्थितीजन्य असल्याने सध्या आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच लागू झाल्यामुळे पूर परिस्थितीच्या कालावधीसाठी तात्पुरत्या स्वरूपात आणि सद्यस्थितीत आम्ही फक्त स्थगिती देत आहोत. पूर परिस्थिती निवळली की परत आम्ही काम बंद आंदोलन चालू करणार आहोत.
अशी माहिती एस टी एन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.